सपोर्ट करा, पैसे जास्त येऊ द्या.
त्यात म्हणू नको.
झालंय, चालू झालंय. तुमचा एक रेकॉर्डच तुम्ही मोडला लाईव्ह मध्ये यायचं.
स्पेशल बोलवा म्हणतात, सगळ्यांनी बोलवा म्हणून थांबल्या.
सगळ्यांनी आवाज देऊन.
मेन माणूसच मागं राहिलाय. हा, बसा सगळ्यांनी.
उठवायलाच लागणार आहे असं पण.
ए बाळा, उठ की, केक कापाय.
ए उठ. नाही, आता एक मिनिट जाते. हा, आता यायला लागले लाईव्ह.
सह्याद्री काय तुझ्या हातात काय?
तिचा बेल्ट गेला वर.
केस केस तसे आहेत म्हणून
ब्राऊन आहे, ब्राऊन केस दिसते ते.
आज केस धुतले ना.
बर्थडे सेलिब्रेशन, गर्दी आहे, गर्दी.
7 दिवस.
7 दिवस, आता 7 दिवस झाला आंघोळ नाही.
अरे
सोडू नको.
खाली बस.
तो झोपत आहे. उठ, बर्थडे करायला उठ.
पाणी.
हा, करा की कमेंट, काय चाललंय बोला की. कमेंट टाका काय.
मी इतकंच आहे आता, काय कमेंट टाकू?
नको नको.
इथले इथले कमेंट टाकतोय.
येतोय का?
अरे, शर्ट असं का घातला?
बंद. हा.
ते घालायचे का?
ताईच आहेत समोर.
मी जायचं समोर म्हटलं ते बोलायला पण लागणार.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा वहिनी साहेब.
वहिनी दिसत कुठं आहे?
वहिनी साहेबांना दाखव.
तुला आधी कोण ओवाळते? ओवाळा की.
ओवाळा सगळ्यांनी ओवाळा.
वा, आता सुई झाली.
मीच ओवाळा.
हा, कुठल्या कॅमेऱ्यात बघू?
असं फिरायचं, कारण कॅमेरा असे आहे.
आता लक्ष द्यायचं, फोटो काढायचे. पोरगीला दे की.
सगळ्यांनी फोटो काढा आणि मला पाठवा.
झोपलाय.
झोपलेला.
बर्थडे, हा, झोपलाय का?
उठू का?
बर्थडे.
असं उठू का? उठतोय. हा, उठला बघ, आता काढ. हा, झोपत असलेला उठ बाळा.
बर्थडे बघ, केक केक कापायला.
आहे, चल.
जरा इकडे वडायला पाहिजे.
हो हो हो, गाडी पडेल.
हो, हो.
झोपलाय, झोपत आहे, झोप.
फोटो काढू का?
नाही, असू दे, असू दे.
ती बालाखाली त्यात साईडच्या घे.
काय?
इकडे घे.
ह्यातली एक खुर्ची ठेवूया का तिथं?
साडी साडी.
ए, उठ, उठ,
केक कापायची.
हे खाणार आहेस का नाही?
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. झोपत आहे हो.
झोपत आहे अजून.
झोपत आहे तो.
आता मी उभा केलाय त्याला.
सानूचा पण बर्थडे आहे.
त्याला जागा केलाय मी त्याला त्याला ओढून खाली घे. म्हणजे
मम्मीला द्या.
सई सई इकडे बघ.
अंश पाठीमा सरक.
इकडे बघा, व्हिडिओ करून पाठवा कोणी तर.
नाही म्हणते बघ ती, नाही नाही.
ए दिदे.
सॉरी सॉरी, आता एक काढल्या.
तिकडे बघ.
एडिटर आहे, एडिटरचे फोटो मोबाईल मध्ये पाहिजे.
त्याला तू हे कसला ठेवलाय
मम्मी उठ, आवरा पटपट.
रात्री त्याला झोपली.
ते बघ मामा काय म्हणतो.
काय काय काय?
मम्मीला बसू दे इकडे ये.
माझं स्टेटस बघून सगळ्यांनी केलं वे.
नाही, गाड्याला बघितलाय मी पहिला.
तू दुधा नाही जातोस की नाही?
इकडे ये.
हा, दुधा नाही जातोस ना हंबाज? बाळा उठ की.
त्याला पेरून काढून ठेवलाय.
श्वेता काय करायला लागली?
ती व्हिडिओ करायला लागली, सगळ्याशी जाऊन दे.
महाराष्ट्र बघताय.
केक देणार नाही म्हणून सांगा.
काय काय?
बघू दे म्हणून तर काढ म्हणते.
केक केक आता देता आला असता दिला असता. तीन तीन आहेत.
चला थांब की, मग काय ते
पहिलं पडून.
ए
नाही पडत.
इकडे बघ आता बघ.
ए, नीट झोप.
राहू दे, राहू दे, लॉक करून जायचं.
चालतंय. दिवसभर खेळतोय.
चला बोल तुम्ही, मी शेवट.
दोघं पण त्यामुळं.
भाऊ तसंच येशील खाली.
जाऊ.
हा, टाक, टाक, टाक.
संपलंय, संपवून मग टाक, संपवून टाक. चला झालं. अरे फोटो काढ मग बघत बस.
सगळ्यांना घेते परत.
आम्ही म्हणतोय.
वार कुठं आलं? हो, ती खिडकी उघडल्या तिथे खिडकी पण.
असू दे, वार.
असू दे, मग गरम व्हायला लागलंय.
ती उघडायला पाहिजे खरं तुम्ही.
आता एसीतनं बाहेर आलोय आम्ही ना.
धराव.
इकडे बघा की.
दोन्ही मोबाईल आहेत.
असं जरा. दात काय दाखव ना.
आता खाली.
दातांची
वहिनी.
आता की.
हा.
उगीच सकाळपर्यंत हसायचं असतं.
घाम सुटला.
देवाने.
वरती बाबाला पंखा लावा.
थांबा थांबा जरा 2 मिनिट.
मग एसीत बसाय नसतंय.
अजून एक राहिलं.
एसीत बाबा बसत नाही.
हा, वाईट असतं एसी.
हा.
एसी वाईट असत.
पहिला सोसत नव्हते, आता सोसतोय काय करावं?
त्याच्यामुळे तू याला तुला आठवत होते.
हाय.
नाही तो.
कॅमेरामॅन आता भरपूर आहे त्यामुळं.
त्यामुळे त्याला
मम्मी मम्मी मम्मी, केक मध्ये जातोय.
असं असू दे.
आम्हाला माहित आहे. फोटो काढू दे.
वहिनी, फोटो काढू दे.
पहिला फोटो काढ.
असू दे, असू दे, राहू दे. काढले तर दोन.
काढले ते काढले.
ए, आता फोटो काढू नका कोणी.
लाईट बंद केलं, लाईट बंद केलं काय?
हा, आहे की.
वहिनी, इकडे करा, मी ओवाळते.
हा, महत्वाचं. बर्थडे बॉय नाही दिसलं चालतंय.
होय.
गाव दिसली पाहिजे.
एवढंच उचलून टाकायचं.
फोटोग्राफर उभारून काढा. वहिनी उंच आहे.
ए, यार इकडं माग काय चाललंय? लाईव्ह चाललंय इकडं.
खाली बघ, फोटो काढायचा आहे. जरा खाली वाचे बघ.
नको, आहे व्यवस्थित.
वहिनी बघत नाही, PI
कुठल्या कॅमेऱ्याचा फोटो येते ते बघा, कुठल्या मोबाईल.
कॅमेऱ्यात बघितले.
आमचा लाईव्ह काढा की.
हा, तुमचं लाईव्ह आहे.
त्या पुढे जाऊन काढ, त्या पुढे जाऊन काढ.
ओमकार अटेंड कर. ओमकार.
सोम जा तिकडे.
हे असं कामकाज.
ए, याला
पुन्हा सर, पुन्हा सर, पुन्हा सर. होय का? हा, तिथं उभा राहा. तिथं उभा राहा.
हा, तूच का?
तुम्ही जा की तुम्ही.
नाही, राहू दे, झोपात आहे तो.
हा, घ्या मध्ये केक, चला.
चला, तीन केक घ्या हा.
सह्याद्री तोंडात घालू नको.
ओंकार, ए, पोरा.
वहिनीच नाही.
दादा.
हाय की मी काय
अहो, जाऊ दे.
माझा बर्थडे.
हो, मग काय परत.
बर्थडेला माझा
मोठा तुम्ही घेतला.
हा, काढ आता. हे काढ. काढ.
Happy birthday. पडल पडल ती.
Dear आरती ताई, हॅपी बर्थडे.
काय करा, हॅपी बर्थडे टू you. तिथे ते सलाईनच्या हात.
हो, चरा की.
ते बघा, फोटो काढा अगोदर त्यांचा.
फोटो काढा.
चांगला काढ.
हा, ते एडिट करतो नंतर. ओके.
तुम्ही चारा आता तिकडं आता.
वहिनी, तुम्ही चारा की आता.
छोटा घेतलाय वरच्या.
राहू दे मला पुढे.
केक खावायला जवळ जा. जवळ जा, थांब.
हे पटकन काढा, पोरगी पोरगी रडत्या.
जरा थांबा.
घे.
थांबा थांबा, फोटो घेऊ दे, थांबा.
काय?
अहो, पोरगी पण तिथे.
तुला काय खायला?
दुसरं द्यायला येईल. सह्याद्री,
तिला द्या किती सुरी रडायची.
थांब की.
ती तोंडात घालेल की.
हम्म. अहो, ते व्हिडिओ काढायला लागलाय जरा, काय बाबा.
तिला सुरीच
थांब, म्हणून झालं. काय काय एवढा मोठा लागेल ते, काय तुला?
कापा आता, चला.
काय लावा पहिला? काय असेल ते?
लावा.
सह्याद्री नको.
आता आरती.
ताई धरा.
31 सेकंद.
चार नको तिला.
केक खायला रे.
केक पण खा.